माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. नाव घालून पुसते आईचे अंग, नाव घालून पुसते आईचे अंग, अंगामध्ये चोळी आईची झाली ग तंग, आईची झाली ग तंग, अंगामध्ये चोळी आईची झाली ग तंग. सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, सोन्यावाणी रंग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. हळदी कुंकू गुलाल चाफा आईला वाहते, हळद कुंकू गुलाल चाफा आईला वाहते, जाई जुईचा गजरा केसात मळते, जाई जुईचा गजरा केसात मळते. शोभून दिसे बाई आज माझ्या आईचा, शोभून दिसे आज थाट माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. हिरवी साडी शोभे माझ्या आईला, हिरवी साडी शोभे माझ्या आईला, नाकामध्ये नथ माझ्या आईला, नाकामध्ये नथ शोभे माझ्या आईला, नाकामध्ये नथ शोभे माझ्या आईला. थाटमाट केला माझ्या आईचा, थाटमाट केला मी माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. हौस मोठी माझ्या आईला कंबरपट्ट्याची, हौस मोठी माझ्या आईला कंबरपट्ट्याची. आवड मोठी आईला पोत खेळण्याची, आवड मोठी आईला पोत खेळण्याची. जातो थकवा नाच नाचुनी माझ्या आईचा, जातो थकवा नाच नाचुनी माझ्या आईचा. हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. करते मंगळवार मी ग माझ्या आईचा, करते मंगळवार मी ग माझ्या आईचा. हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा, हात जोडून नवस करते ओटी भरण्याचा. अंबा माता की जय, धनई पुणे माता की जय.